हॅलो बच्चो, आपण इथे क्लास एटचा जो science चा लेसन बघत आहोत बघा, ज्याचं नाव आहे उष्णतेचे मापन व परिणाम. या लेसनला आपण मागच्या व्हिडिओमध्ये इथे सुरुवात केलेली आहे. जर तुम्ही तो पार्ट वन नसेल बघितला तर त्याची लिंक मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जरूर बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये म्हणजे पार्ट टूमध्ये आपण इथे बघा तापमान हा जो टॉपिक आहे म्हणजे टेम्परेचर आणि त्यानंतर उष्णता व तापमान, हीट अँड टेम्परेचर हे पॉईंट इथे बघणार आहोत. तर ठीक आहे, सुरुवात करूया की तापमान म्हणजे टेम्परेचर, टेम्परेचर कसे असते, काय असते आणि किती असते. असे असंख्य असे एक्झाम्पल्सनी इथे तापमानाबद्दल लिहिले सांगितलेलं आहे. बघा, एखादी वस्तू किंवा उष्ण किती उष्ण आणि किती थंड आहे हे आपण त्या वस्तूला हात लावून पाहू शकतो, परंतु आपल्याला जाणवणारी उष्ण किंवा थंड ही संवेदना सापेक्ष असते, हे आपण खालील कृतीवरून समजू शकतो. सापेक्ष म्हणजे काय, तर इथे कृतीवरूनच बघा की सापेक्ष म्हणजे इथे काय म्हटलेलं आहे. आता तीन सारख्या आकाराची भांडी घेतलेली आहेत, भांडे अ, ब आणि क, तीन भांडी घेतलेली आहेत. आता तीन सारखी भांडी घ्या आणि त्यामध्ये अ, ब, क अशी नावे द्या. अ मध्ये थोडे गरम व ब मध्ये थंड पाणी भरा व क मध्ये अ व ब मधील थोडे थोडे पाणी टाका. आता त्यांनी काय म्हटलंय, भांड अ जे आहे यामध्ये काय करा की थोडं थंड पाणी घ्या, सॉरी थोडे गरम पाणी घ्या, ब मध्ये थोडं थंड पाणी घ्या. आता आपण हे दोन्हीमध्ये हात लावून बघू शकतो, गरम, थोडंसं गरम आणि थोडंसं थंड. ठीक आहे, गरम आणि थंड पाणी घेतलं. आता क मध्ये काय म्हटलंय त्यांनी, अ मधील थोडं पाणी आणि ब मधील थोडं पाणी क मध्ये टाका. तुमचा हा उजवा हात अ मध्ये व डावा हात ब मध्ये बुडवा, अ हा उजवा हात अ मध्ये, डावा हात ब मध्ये बुडवा आणि दोन तीन मिनिटे ठेवा. आता दोन्ही हात क मध्ये बुडवा व तुम्हाला काय जाणवते ते बघा. आता दोन्ही हात काढा आणि कुठे घाला, क च्या बरणीमध्ये घाला, ते क च्या भांड्यामध्ये घाला. ते आता काय जाणवते, जर दोन्ही हात एकाच भांड्यातील पाण्यात म्हणजेच एकाच तापमानाच्या पाण्यात बुडवले असते असले तरी उजव्या हाताला ते थंड जाणवेल आणि डाव्या हाताला तेच पाणी गरम जाणवेल. दोन्ही एकत्र टाकलेलं आहे. अ मध्ये कोणतं पाणी आहे, गरम पाणी आहे, हं आणि ब मध्ये कोणतं पाणी आहे, थंड पाणी आहे. आता दोन्ही हात एकत्र जर आपण या पाण्यात घातले, क नंबरच्या भांड्यात जर घातलं तर आपल्याला काय जाणवेल की या पाण्यात एकाच तापमानाच्या पाण्यात बुडवलेले असले तरी उजव्या हाताला थंड पाणी, अ मध्ये गरम पाणी जरी असेल तरी आपण क या भांड्यात जर आपण जर हात घातला तर गरमच्या ऐवजी उजव्या हाताला थंड लागेल आणि डाव्या हाताला गरम लागेल. म्हणजेच डाव्या हाताला तेच पाणी गरम जाणवेल. ह्याचे कारण काय, तर त्याचा आपण विचार करूया. तर वरील कृतीवरून आपल्या लक्षात येतंय की केवळ स्पर्शाने एखाद्या वस्तूचे किंवा पदार्थाचे तापमान आपण अचूकपणे सांगू शकत नाही. तसेच जास्त गरम किंवा थंड वस्तूस हात लावल्याने इजा होण्याची देखील शक्यता असते. म्हणून तापमान मोजण्यासाठी आपल्याला उपकरणाची गरज भासते. तापमापी म्हणजे थर्मामीटर हे तापमान मोजण्यासाठीचे उपकरण आहे. तुम्ही मागील इयत्ते इयत्तेत तापमापीबद्दल वाचले आहे. या पाठात आपण तापमापीच्या रचनेविषयी जाणून घेणार आहोत. ठीक आहे, पुढे बघा, इथे काय म्हटलं की उष्णता व तापमान. आता हीट आणि टेम्परेचर हा जो टॉपिक आहे यामध्ये काय सांगितलंय की उष्णता व तापमान यात काय फरक आहे. पदार्थ हा अणूंपासून बनलेला असतो ते हे आपल्याला माहीत आहे. एखादा पदार्थ हा कशापासून बनलेला असतो? अतिशय सूक्ष्म ते सूक्ष्म कणापासून बनलेला असतो. मग अतिशय सूक्ष्म असे कण जे आपल्याला डोळ्यानेही दिसत नाही त्याला आपण अणू असे म्हणतो. आणि या अणूंपासून हा पदार्थ बनलेला असतो. पदार्थातील अणू सतत गतिशील असतात. त्यांच्या गतिज ऊर्जेचे एकूण प्रमाण हे त्या पदार्थातील उष्णतेचे मापक असते. तर तापमान हे अणूच्या सरासरी गतिज ऊर्जेवर अवलंबून असते. दोन वस्तूंमधील अणूंची सरासरी गतिज ऊर्जा समान असल्यास त्यांचे तापमान समान असते. आता इथे आकृती चौदा पॉईंट दोन दिलेली आहे. त्यामध्ये अ व ब मध्ये अधिक तापमान व त्यापेक्षा कमी तापमानाच्या वायूतील अणूंची गती क्रमशः दाखवलेले आहे. आता उष्ण वायू आणि ते थंड वायू. ठीक आहे, तर बघा उष्ण वायूमध्ये कशा पद्धतीने दाखवलेले आहेत, या डॉटपासून वरती जाताना आणि खाली येताना, आणि इथे पण थंड वायू वायूमध्ये पण देखील या डॉटपासून वरती जाताना आणि खाली येताना. आता इथे काय म्हटलेले आहे बघा, अ आणि ब, इथे उष्ण आणि थंड यामध्ये तापमानाच्या वायूमधील अणूंची गती क्रमशः दाखवली आहे. अणूंना जोडून दर दर्शवलेल्या बाणांची दिशा व लांबी अनुक्रमे अणूंच्या वेगाची दिशा व परिमाण दर्शवितात. उष्ण वायूतील अणूंचा वेग थंड वायूतील अणूंच्या वेगापेक्षा अधिक असतो. हं? आता बाणांची दिशा जरी दाखवली आहे एकच, तरी याची साईज बघा बाणांची कशा पद्धतीने आहे. उष्ण वायू आहे तिथे बाणांची साईज लांब आहे आणि थंड वायू आहे तिथे बाणांची साईज कशी आहे, छोटी आहे. म्हणजे अणूंना जोडून दर्शवलेल्या बाणांची दिशा व लांबी अनुक्रमे अणूंच्या वेगांची दिशा व परिमाण हे त्यामधून दर्शविले जाते. त्यानंतर आकृती क मध्ये स्थायी वस्तूतील अणूंचा वेग बाणांद्वारे दर्शविला आहे. बघा आकृती क इथे यामध्ये स्थायी वस्तूमधील बाणांचा वेग इथे दाखवलेला आहे. इथे स्थायी वस्तू आहे त्यातील अणू, हे जे आहेत अणू आणि त्याचा वेग दाखवलेला आहे बाणांचा. ठीक आहे, बाणांची लांबी इथे बघा सगळीकडे कशी दिसते, सेम दिसते. मग इथे काय म्हटलंय की बाणांचा वेग इथे दाखवलेला आहे. स्थायूमधील अणू त्यांच्यामधील परस्पर बलाने बांधलेले असतात व त्यामुळे आपल्या स्थानावरून विस्थापित होत नाहीत. उष्णतेमुळे आपल्या स्थिर जागेवरच ते आंदोलित होतात. जितके स्थायूचे तापमान अधिक तितका त्यांचा दोलन वेग अधिक असतो. समजा अ व ब ह्या एकाच पदार्थापासून बनलेल्या दोन वस्तू आहेत. अ चे वस्तुमान व ब चे वस्तुमानाच्या दुप्पट आहे, म्हणजेच अ मधील अणूंची संख्या ही ब मधील अणूंच्या संख्येच्या दुप्पट आहे. जरी अ व ब चे तापमान समान असले, म्हणजे त्यातील अणूंची सरासरी गतीज ऊर्जा समान असली, तरी अ मधील अणूंची एकूण गतीज ऊर्जा व ब मधील अणूंच्या एकूण ग गतीज ऊर्जेच्या दुप्पट असेल. म्हणजेच जरी अ व ब चे तापमान समान असले तरी अ मधील उष्णता ही ब मधील उष्णतेपेक्षा दुप्पट असेल. हं? बघा, आता इथे काही प्रयोग दिलेले आहेत की एकाच आकाराची दोन अ व ब स्टीलची भांडी घ्या. अ मध्ये थोडे पाणी भरा, ब मध्ये दुप्पट पाणी भरा. दोन्ही भांड्यातील तापमान तापमान समान आहे का हे सुनिश्चित करा. एक स्पिरिट दिवा घेऊन अ व ब मधील पाण्याचे तापमान दहा डिग्री सेल्सिअसने वाढवा. दोन्ही भांड्यातील तापमान वाढविण्यासाठी तुम्हाला सारखाच वेळ लागेल का? मग आता हे जे इथे प्रयोग दिलेले आहेत या पद्धतीने जर प्रयोग केला तर काय लक्षात येतं की ब मधील पाण्याचे तापमान वाढविण्यास तुम्हाला किती वेळ लागला असेल, म्हणजे समान तापमान वाढीसाठी तुम्हाला ब ला अधिक उष्णता द्यावी लागली असेल, म्हणजे अर्थात अ आणि ब मधील ता पाण्याचे तापमान समान असून देखील ब मधील पाण्याची उष्णता ही अ मधील पाण्याच्या उष्णतेपेक्षा अधिक असेल. तापमान मोजण्यासाठी सेल्सिअस म्हणजे फॅरेनहाइट, एफ, केल्विन, के ही एकके वापरतात. तापमान मोजण्यासाठी सेल्सिअस म्हणजे सी, फॅरेनहाइट म्हणजे एफ आणि केल्विन म्हणजे के ही एकके वापरतात. केल्विन ही एकक शास्त्रीय प्रयोगामध्ये वापरतात, तर दोन्ही एकके दैनंदिन व्यवहारात वापरतात. या तिन्हीमधील संबंध आपण खालील सूत्रांनी इथे बघणार आहोत. बघा, आता F minus thirty two upon nine is equal to C minus five हे एक झालं. मग K is equal to C plus two hundred seventy three point fifteen हे सेकंड. आता हे कसं दिलं आहे बघा, शेजारील तक्त्यात काही विशिष्ट तापमाने सेल्सिअस, फॅरेनहाइट व केल्विन या तीन एककात दिलेले आहेत. ती वरील सूत्राप्रमाणे आहेत. हे पडताळून पहा व रिकाम्या जागी योग्य किमती लिहा. आता यासाठी इथे खाली काही उदाहरणे दिलेली आहेत बघा. आता इथे काय म्हटलंय की उदाहरण एक दिलं आहे अडुसष्ट फेर फॅरेनहाइट हां हे तापमान सेल्सिअस व केल्विन या एककात किती असेल. आता फॅरेनहाइटमधील तापमान म्हणजे एफ बरोबर किती दिलं आहे अडुसष्ट आणि सेल्सिअसमधील तापमान सी सी काढायचं आहे आणि केल्विनमधील तापमान काढायचं आहे, म्हणजे एफ दिलेला आहे, सी आणि के काढायचं आहे. आता सूत्र काय आहे F minus thirty two upon nine बरोबर सी अपॉन five. आता बघा, एफ एफ किती दिलेला आहे? सिक्स्टी एट. म्हणजे सिक्स्टी एट मायनस किती आले? Thirty nine upon nine is equal to C upon five. आता आपण या दोन्हीची मायनस करून त्याला नाईनने डिवाइड करणार आहोत. मग sixty eight minus thirty two केल्यावर किती येतात? Thirty six upon nine. मग C is equal to five multiply thirty six upon nine. कारण आपण काय केलं? सी पुढे घेतलेला आहे आणि फायने त्याला काय केलेलं आहे? इकडे डिव्हिजन आहे, इकडे मल्टिप्लिकेशन केलेलं आहे. ठीक आहे. तर याचं सूत्र काय येतं? वीस डिग्री सेल्सिअस. म्हणजे सूत्र दोन प्रमाणे K is equal to C plus दोनशे त्र्याहत्तर पॉईंट पंधरा. म्हणजे K is equal to twenty plus two hundred seventy three point fifteen is equal to two hundred ninety three point fifteen K. म्हणजे सेल्सिअसमधील तापमान किती आहे? ट्वेंटी डिग्री सेल्सिअस. व केल्विनमधील तापमान किती आहे? Two hundred ninety three point fifteen K. ठीक आहे. अजून एक एक्झाम्पल आहे बघा. कोणते तापमान सेल्सिअस व फॅरेनहाइट या दोन्ही एककात समान असेल? आता इथे दिलेलं आहे की सेल्सिअसमधील तापमान सी असेल व फॅरेनहाइटमधील तापमान एफ हे एव तेवढेच असेल, म्हणजेच एफ बरोबर सी. मग सूत्र काय आहे? सूत्राप्रमाणे आपण ते काढायचं आहे. म्हणजे बघा, सूत्र काय आहे? F minus thirty two upon nine is equal to C upon five. तर ह्याच्यानुसार आपल्याला काय काढायचं आहे की सी मायनस किती करणार आहोत? Thirty two. म्हणजे काय म्हटलं इथे? एफ बरोबर सी दिलेला आहे, म्हणजे एफ किती झाला? एफ काय झाला? सी झाला. म्हणजे C minus thirty two upon nine is equal to C upon five. आता आपल्याला सी इकडे घ्यायचं आहे, म्हणजे सी मायनस काय येईल? C minus thirty two multiply काय येईल? फाय. ठीक आहे. Multiply is equal to C minus C multiply nine. ठीक आहे. म्हणजे फाईव्ह सी. आता फाईव्ह सी कसे आले? फाय डिवाइड बाय काय केले? थर्टी टू केले. सॉरी, इथे बघा, सी आणि सी मल्टिप्लाय फाय केले, फाईव्ह सी झाले, मायनस थर्टी टू मल्टिप्लाय काय केले? फाईव्ह केले. म्हणजे सी मायनस थर्टी टू हा जे ब्रॅकेट आहे, ह्या ब्रॅकेटला आपण फायने मल्टिप्लाय करणार आहोत. फायने मल्टिप्लाय केल्यावर काय होतं? Five C minus thirty two multiply five म्हणजे one sixty is equal to C multiply nine म्हणजे नाईन सी. म्हणजे इथे बघा, आता फाईव्ह सी आणि नाईन सी यांची काय होईल? मायनस होईल. यांची मायनस केलं किती येते? Four C is equal to minus one sixty. हे is equal टूचे इकडे आल्यामुळे हे मायनस, सॉरी, हे मायनस वन सिक्स्टी इकडे येणार. लक्षात आलं? आणि सी बरोबर काय आले? Minus forty degree. ते कसे आले? तर बघा, हे वन सिक्स्टीला काय केलं? फोरने डिवाइड केले. मग वन सिक्स्टीला फोरने डिवाइड केलं, किती आन्सर आलं? फोर्टी डिग्री सेल्सिअस. म्हणजे C is equal to minus forty degree Celsius is equal to minus forty Fahrenheit. सेल्सिअसमधील व फॅरेनाईटमधील तापमान मायनस फोर्टी डिग्रीला असताना समान असतील. लक्षात आलं? तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये इथे दोन टॉपिक बघितलेले आहे, तापमान व उष्णता व तापमान. ठीक आहे. आणि काही सूत्र देखील इथे बघितलेले आहेत. त्या सूत्रानुसार तापमान कशा पद्धतीने काढायचे ते इथे आपण बघितलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.